तुझं नाव काय भैया?
देवांश वडे.
कुठला आहे?
करमाळाचा.
करमाळ्याचा. करमाळा तालुक्यातला आहे, करमाळ्याचाच आहे?
करमाळा.
काय नेमकं जा काय प्रसंग झाला होता?
ती आहे ना गाडी इथं आली आणि
आला कुठून बसला, कुठून बसला, कुठून सांगायचं?
कुठून बसला होता तू?
मी नगरमधनं बसलो होतो. इथं आम्ही ढाब्यावर जेवलो आणि इथं असं नुकतीच गाडी आली ती आणि पायाखाली एकदम धूर निघायला लागला माझ्या.
हा. बर.
तवर तर काय ना ह्यांना सा ड्रायव्हर काकांना सांगितलं मी, काका धूर निघायला लागला आणि काकांनी गाडी थांबवली. परत मग ती आहे ना मागच्या सगळी मागच्या सगळी बसली होती मागं प्रवास होते, त्याच्यामुळे पहिल्यांदा मी मागं गेलो आणि मागं गेल्यावर आहे ना पहिल्यांदा सगळ्यांना असं वरून सा वरडून सांगितलं की खाली उतरा, पहिल्यांदा जाळ लागला गाडीला.
हा. बर.
मग परत सगळ्यांनी खाली उतरले. मग इतका जाळ लागला, इतका जाळ लागला त्याला थोडंसं असं इतकं इतकं जाळ लागला वरपर्यंत.
खूप खूप लागला होता जा.
खूप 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 जाळ लागला.
होय. इथं तुम्ही होता गाडीमध्ये, काय नेमका जा प्रसंग काय झाला होता? तुम्ही कुठले?
मी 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 इथलाच आहे, मी प्रॉपर मिरजगावचा.
बर, हा, काय झालं होतं?
मी स्टँडवरून बसलो होतो, इथं आलो,
चालले कुठं, चालले कुठं?
हां.
गाडीच्या स्टार्टर पशी वायरिंगला जाळ लागला, शॉर्ट सर्किट.
बर बर, हां.
शॉर्ट सर्किटला जाळ लागल्यामुळे गाडीचं बोनटला जाळ लागला, बोनटला जाळ लागल्यामुळे गाडीने अचानक जास्त पेट घेतला.
बर.
यात काय कोणाची कोणाला काही जखम वगैरे काही झालेली नाही.
किती प्रवासी होते आ- साधारणतः?
अं, अठरा एकोणीस प्रवासी होते साधारण.
काय जाळ कशामुळे लागला हे?
शॉर्ट शॉर्ट सर्किट
आताच शॉर्ट सर्किट, पण का कशाचा शॉर्ट सर्किट झाला सांगितलं का?
हा, क्रांती चौक
स्टार्टरचा स्टार्टरचा गाडी गाडीचा स्टार्टर.
होय.
हे इथं आहेत ना ते हे नाही का मुलगी
कारण की कंटिन्यूचे अशा प्रकारचे अपघात होत आहेत, प्रशासन तरी सुद्धा सतर्क होत नाही.
हा, बरोबर आहे ना. हे प्रशासनाने थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे.
मिरजगावमध्ये म्हणून, मिरजगावमध्ये
आता हे त्या ड्रायव्हरची चूक नाही का किंवा कंडक्टरची चूक नाही, कशी कोणाची काही चूक नाही.
हम्म.
स्टार्टरच्या वायरीला जाळ लागल्यामुळे अचानक
गाडी आता नेली लागली की
इलेक्ट्रिक प्रॉब्लेम.
जास्त प्लस पॉईंट असं झालं, जाळ वाढायचं कारण डिझेलवर इंजिन हे म्हणा,
गाडी नेली नेली पण थोडं थोडं नेली गाडी
हम्म.
इंजिनवर डिझेल सांडलेलं असतं ना, त्याने जास्त जाळ वाढ.
हा, तीस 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 तीस
बर.
एक सेकंद, एक मिनिटात त्या गाडी पूर्ण पेट घेतला.
हा, मग अं, साधारण किती प्रवासी होते मला सांगितलं तुम्ही?
कुठल्या
अठरा एकोणीस प्रवासी होते.
अठरा ते एकोणीस प्रवासी. कुणाला म्हणजे जखमा काय झाल्या काय?
मी, माझी मिसेस, माझी लहान मुलगी सगळे होतो गाडी.
झालेच नाही जास्त.
मी प्रवासी उतराय स्वतः मदत केली. माझी मिसेस सगळ्यात लास्ट उतरली, मी त्याच्या मागे पुढे उतरलो.
बर. म्हणजे जाळ
मागून काय उतरले, पुढून काय उतरले, दोन दरवाजे खुलले.
जाळ लागायला लागला की तुम्ही लगेच सर्वांनी. मावशी, तुम्ही पण त्यातच होता?
हा,
काय नेमकं काय झालता प्रसंग काय?
स्टार्टर पासून जाळा लागला.
तुमचं नाव काय, राहणार कुठले?
करमाळ्याचंच आहे, हे माझं पोरगच आहे.
बर, काय नाव तुमचं?
रुपाली नवनाथ गाटे.
बर, हां, काय झालं? तुम्ही कुठं नेमकं पुढे बसला होता माग?
खाना
कारण की
मध्ये मध्ये
मध्ये बसलो
हो, बर बर, हा, म्हणजे म- पहिल्यांदा मध्ये हे झाला होता.
ही पुढं बसला होता.
हा.
मी पुढे बसलो होतो तेव्हा मला मध्ये थोडं ते पायापाशी जाळ लागला होता आणि इथं मी थांबलो होतो.
पुढनं लागा जा.
असं इथं बसलो होतो मी आणि इथं पायापाशी जाळ लागला होता माझ्या.
बर.
दोन मिनिट, दोन मिनिट.
बर.
सगळं काय सुधारलं नाही, असं बॅग काय सुधारलं नाही, काय नाही, काय नाही, सगळं झालं.
त्यांचे सामान जाळलं यांचं भरपूर,
बर, तुमचं काय कितीचं नुकसान झालं, आर्थिक नुकसान काय झालं?
सगळं जर माझं तरी बारा तेरा हजार रुपये झाला असेल बघा मग.
हा.
बारा चौ चौदा पंधरा
गोळ्या औषध होते.
कपडे इतर काय?
कपडे, औषध, गोळ्या, मेडिकल सामान.
आम्ही सासूबाईचं ऑपरेशन करून आलो, त्यांना आणलंय, खाली उतरवलं, मग आम्ही उतरलो खाली.
बर.
हं, मग त्यांचं कशाचं ऑपरेशन? डोळ्याचं?
ते
डोळ्याचं ऑपरेशन.
डोळ्याचं.
डोळ्याचं ते तो ऑपरेशन.
बर.
आणि ती आहे ना इथं जाळ लागला, इथं इथं जा असं मी झोप झोप झोपत लागले होती तिकडे, इथं जाळ लागलं, इथं थोडं गरम गरम व्हायला लागलं मला. त्यामुळे असं बघायला गेलो
ह्यांनी ह्यांनी सगळं वाचवलं. ह्यांनी सगळं मोठं मोठं ओरडला, उतर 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 उतर, गा जा लागला जा लागला करून ह्यांनीच उतरवलं करून.
ती सतर्कता त्यानं दाखवली.
ही स- सतर्कता म्हणजे लाईव्ह
हा
त्यांनी
घडलेलं आहे
हा
ह्यांनी कालवा करून करून उतरवलं, ह्यांनीच करून.
आणि मिरजगावमध्ये घटना घडली आणि त्या ड्रायव्हरच्या प्रसंगावर ड्रायव्हरनी ब्रेक मारला.
बरोबर.
त्या मुलांनी मुलांनी ह्या मुलांनी कर्माच्या मुलांनी
लगेच हे थांबवली.
थोडं जळ
सांगितलं की धुर माझ्या पायाखालून, त्याला पोळलं, धुराने त्याला भाजायला लागलं.
हम्म
त्यामुळे त्या ड्रायव्हर ड्रायव्हर काका ड्रायव्हर काका की इथं ब- ही अशी घटना घडून राहिली.
हम्म हम्म, हम्म.
ड्रायव्हरनी लगेच अर्जंट तुरंत मारुती
एक सेकंदात त्या गाडीने पेट धरला एका सेकंद.
नाही नाही, माझं माझं म्हणणं माझं म्हणणं हा
मंदिरापाशी ब्रेक मारला. हे लाईव्ह आहे आणि ह्या मुलांनी लाईव्ह चित्र बघितलं बघितलं आहे, ह्या बरोबर घटना
कोणाची चूक नाही, डेपोवाल्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे गाड्या
हा.
घडली.
गाड्या गाड्या ज्यावेळेस डेपोला जातात ना,
डोळ्यापुढे अशी असं इथं बोलायला जा जाळ लागलं इथं आणि इथं मी बघतो
त्यांनी सगळ्याला वाचवलं, खरं ह्यांनीच ओरडलं.
आणि ह्या मुलामुळं आणि ह्या मुलामुळं जेवढे एस टी मध्ये प्रवासी होते, टोटल वीस वीस लोक असतील जवळजवळ कमीत कमी, ते
होतो असा
स्टँडवर कमीत कमी गाडी दहा मिनिटं उभं होती.
सगळ्यांचे प्राण वाचलेत. हा जर मुलगा जर सतर्क नसता तर इथं लय मोठी मिरज दुर्घटना घडली असती, स्वतः ड्रायव्हर जवळ मेले असते. पण ह्या मुलामुळं आज ड्रायव्हरचे प्राण वाचले आणि सगळ्यांचे प्राण वाचले.
या या ठिकाणी खूपच वर्दळीचं हे म- क्षेत्र आहे.
हो,
अ, इथं काय कुणाचं दुकानाचं किंवा इतर काय नुकसान काय झालं?
नाही, इतर नुकसान कोणा झालेलं नाही.
काय काहीच नाही, काहीच नाही, कोणाचं काही नुकसान
ती एक म्हणजे चांगली
हा,
दुकानं बंद केलं. स्टार्ट टू एंड पर्यंत इथं
गोष्ट आहे, कारण ह्या चौकामध्ये
होय.
दुकान बंद केलं की लगेच इकडे.
टोटल लाईट एमएससीबीनी
दुकानं सगळे बंद केले.
हा, आम्ही काय मेडिकल वगैरे होता आमचं.
एमएससीबीची केबल जवळ आहे.
बर
एमएससीबीची केबल एमएससीबी सतर्कता राखली की सप्लाय बंद केला ताबडतोब, कारण का जाळ एवढा मोठा होता की बा केबल जळाले असत्या आणि एवढ्या इथं बाकीचे दुकान आहेत त्यांचं सुद्धा शॉर्ट सर्किट त्यांचं नुकसान झालं असतं.
हा, सप्लाय बंद केलता. स्टार्ट टू एंड पर्यंत मी होतो इथं. असं काय कोणाला जीवितहानी झाली नाही किंवा कोणाला दुखापत बी झाली नाही, काहीच
बर.
फक्त एक
नाही. एक सेकंदात गाडीला आग लागली आणि एक सेकंदात गाडीने इतकाच पेट धरला पूर्णपणे की त्याला विजवायचा पण चान्स नव्हता कसला.
एक असे आम्हाला शोकांतिका आहे मिरजगावकराची आणि या तालुक्याची शोकांतिका आहे की बाबा इथं वेळेवर अग्निशमन गाडी न पोचल्यामुळं ही एस टी एवढी जळून गेली.
अग्निशामक गाडी कधी पोचले?
अग्निशामक गाडी प्लस पॉईंट गाडी.
गाडी जवळजवळ नव्वद टक्के जळाली होती,
ऐका ना,
जळून गेली नाही, जळून गेली गाडी.
ऐका ना, गाडीत एस टू आपण तो फायर इंजिन बाटला असतो का, तो बाटला नव्हता गाडीत.
जवळजवळ नव्वद टक्के गाडी जवळजवळ नव्वद टक्के जळाली आहे त्यावेळेस अग्निशमन गाडी आली.
त्यांनी बिन आगी विझू शकत होती. आग थोडी होती आधी. ज्यावेळेस लागली आम्ही खाली उतरलो. मी स्वतः गाडीच्या खाली जाऊन बघितलं.
एक घंटाभरानंतर गाडी आली, मग मग ती आग विझवली, लगेच जेसीबी आलती सगळी.
मी स्वतः गाडीच्या खाली, जर तो फायर बाटला असता आग विझवायचा तर गाडी एवढी पेटली नसती.
हा, त्या गाडीमध्ये होतं का ते सगळं?
फायर बाटला नव्हता गाडीमध्ये. मग हे डेपोवाल्यांनी लक्षात घेणे, गाडी आपल्या डेपोला आली, गाडीत काय कमी काय जास्त आहे हे सगळं दक्षता घेतली पाहिजे.
आणि महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने ज्या आता टर्बो गाड्या आहेत त्या टर्बो गाड्यांना अग्निशमन किट दिलं पाहिजे.
फायरचा बाटला जर असता तर गाडी पेटली नसती.
ते का आम्हाला आमच्या मिरजगावकरांच्या नागरिक म्हणजे वतीने सांगतो मी, नागरिक वतीने.
आणि आमचे मिरजगाव रहदारीचं गाव आहे, असं आमची प्रशासनाला विनंती, आम्हाला एक अग्निशामकची गाडी इथं उपलब्ध करून द्यावा.
आणि मिरजगाव एक रहदारीचं गाव आहे आणि शिवाय प्रवाशांची सुविधा नाही याच्यामध्ये. जर शिफ्टी असतं तर त्या ड्रायव्हरनी सगळं राखून ते गाडी विझवली असती.
एक अग्निशामकची गाडी आम्हाला उपलब्ध करून द्यावा मिरजगावकरांना.
का शिफ्टी किट नाही ना गाडीमध्ये.
बरोबर.
आणि महाराष्ट्र सरकारने हे प्रत्येक एसटीमध्ये किट आणि त्या ड्रायव्हरला पूर्ण ट्रेनिंग दिलं पाहिजे की बाबा कमीत कमी आग लागल्यानंतर त्याला ते
चप्पल काढून ठेवली होती ना त्यांनी,
गाडी.
झालं पाहिजे म्हणून. एक आम्हाला नागरिकाच्या वतीने मी याचे माझं म्हणणं मानतो.
भैया, तुला काय पोळलंय का रे?
थोडं पडलं होतं, थोडं नॉर्मल पडलं, काय नाही थोडं असं.
होय.
काही लागली त्यांना.
बोटाला.
लागली.
खालून पेट लागा घेतला होता का
खालून पेट इथं इथं चालतं आणि इथं मी असं बसलो होतो, इथं चालतं.
धूर धूर हाय लागली त्याला.
त्या जवळ होता का पाठीमागं?
हा
कुठं बसला ना कॅबिन मध्ये, कॅबिन मध्ये
कॅबिन मध्ये ड्रायव्हर शेजारीच होता,
ड्रायव्हर सीटा शेजारी होता, त्यांनीच पाहिलं.
हो हो.
ते लक्षात आलं.
तुझं वय काय आहे बाळा?
चौदा.
चौदा.
नाव काय सांग, नाव
तू
नाव पूर्ण सांग त्यांना.
देवांश वडे,
पूर्ण नाव सांगा.
देवांश सागर वडे.
वडे.
तू कुणासोबत होता? प्रवास कोण कोण करत?
आई आजी होती, आई होती आणि मी होतो.
गाडीत प्रवासी किती होते? भरलेली होती का गाडी?
वीस पंचवीस असते.
सगळे बसलेले होते, उभे?
हा.
तुमच्या दुकानासमोरच हे अशा प्रकारची घटना घडली, गाडीनं पेट घेतला होता.
हां,
काय सांगाल, काय क- कशा प्रकारचं इथं काय नुकसान झालंय का?
नाही काहीच नाही बरं का. काय झालं, आम्ही ताबडतोब आमचे शटर उघडले आणि पटकन आम्ही काय केलं, एस टीमधले प्रवासी बाहेर काढायला इमर्जन्सी एक्झिट दरवाजा असतो तो दरवाजा खोलला, पा ताबडतोब पाठीमागून काही माणसं काढले, पड्यालून काही पॅसेंजर उतरून बा बाहेर काढले आणि एस टी कंडक्टर ड्रायव्हर ते सगळे, हा आम्ही सगळं सर्वांनी मदत केली.
म्हणजे तुम्ही सर्वांनी मदत केली म्हणायचं.
आम्ही पाणी घेऊन जा प्रयत्न केला होता विझवायचा, पण ते ड्रायव्हर म्हणले पाणी जर टाकलं तर जास्त गाडी पेट घेईल. हा म्हणजे
परंतु या ठिकाणी अग्निशामक ज्या गाड्या आहेत त्या सुद्धा लवकर आल्या नाहीत म्हणतात.
अग्निशामकच्या गाड्या आम्ही फोन केले त्यांना, प- त्यांनी बी फोन लावले इमर्जन्सी, पण ती गाडी खूप लेट आली बाबा. म्हणजे आणि पूर्ण गाडी जवळजवळ नव्वद टक्के गाडी पूर्ण ब्लास्ट झाली.
तरी किती वेळाने आले आणि क कधी कधी आली गाडी?
आणि मग त्याच्यानंतर एक तासाने गाडी आली.
एक तासाने.
हो,
गाडी या ठिकाणी पाहिली तर संपूर्ण म्हणजे ही झालेली दिसून आली.
हा पूर्ण जळाले होते. पा पा- पुढच्या टायर एक जळाले, पाठीमागचे दोन टायर जळाले होते आणि बाकडे तर पूर्ण बस ब्लास्ट झाले, काही नव्हतं राहत. हा डिझेल टाक्या आल्यानंतर ते वाचले तेवढे फक्त. हा हो, डिझेल टाकी जर फुटले असते ब्लास्ट झाला.
बर, नाही तर इथं ब्लास्ट झाला असता डिझेल टाक्यांच्या. हा, म्हणजे तुम्ही दुकानं बंद केली होती इथं.
हो, आम्ही सगळे पूर्ण दुकान सतर्कता ठेवले आणि इकडं हा, तिकडे एक रस्ता लॉक केला आणि इकडे एक रस्ता, म्हणजे पूर्ण अं, हा सगळं म- रस्ता बंद करून टाकला.
किती इथं सगळे इथं रहदारीचं ठिकाण आहे इथं. लोकांनी तुम्ही सर्वांनी हे केलं. पोलीस प्रशासनाची काय मदत इथं काय मिळाली?
हा नंतर आम्ही आले होते पोलीस.
पोलीस प्रशासन खूप मदत.
हा, बर.
हा त्यांनी बी मदत केली बरोबर. हो,
तुमच्या दुकानाचं काय नुकसान नाही?
नाही काही नाही, काही नुकसान नाही, काही नाही, काय नाही.
काय नाही. आजी, नाव काय तुमचं?
मंगल नारायण वडे,
बर, कुठल्या करमाळ्याच्या?
करमाळ्याच्या.
होय, काय झालं? क- क- तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं तर?
डोळ्याचं ऑपरेशन झालंय, काल ऑपरेशन झालंय. आज आम्ही घरी चाललो होतो करमाळ्याला.
हां,
मग करमाळ्याला चाललो आम्ही, ड्राय कंडक्टरच्या मागच होतो. मग ती आमच्या मुलाने रडायला लागला, वरडायला लागला, आम्ही पिशव्या ही सगळं टाकलं आणि खाली उतरलो.
आर्थिक नुकसान झालं असेल भरपूर.
आर्थिक नुकसान सगळे पैसे
काय पंचनामा केला का तुमच्या या नुकसानीचा? काय कोण आलं होतं का नाही इथं?
काहीच नाही केलेलं. पैसे,
काय
आले आले ऐका ना, स्टँडवर बोलले आले.
मोबाईल आहे, औषध गोळ्या हजार दोन हजार सगळं त्यातच आहे. पिशवी उतरा, पिशव्यात उतरायला काय कळलं नाही.
सगळं जळूनही गेलं. आलेत का डेपोचे? डेपोचं कोण आले का पंचनामा करण्यासाठी?
हा आले आले नगरचे त्यांचे एम होते, डेपोवाले सगळं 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 करते ते आले.
काय नुकसानीचा, आर्थिक नुकसानीचा
ते पोलीस स्टेशनला गेले, त्यांच्या गाडीचं करते. आम्हाला इथं बोलले स्टँडवर, काय असं जास्तीत जास्त काय काही झालं नुकसान ती भरपाई देतो बोलले.
सगळं नुकसान, आर्थिक नुकसान देतो म्हणले.
आता देतो बोलले तर अजून त्यांच्या ते अजून त्यांच्या जर मनात असेल नसेल द्यायचं, फक्त आश्वासन द्यायचं असेल तर पाहू मग स्टँडवर. मी प्रॉपर
ए.
हा, तुम्ही चला ना, आपण जाऊ ना ह्याला. फक्त एवढंच की बा प्रशासनाने गाडी डेपोला आल्याच्या नंतर गाडीचं मेंटेनन्स मेकॅनिकलवाल्यांनी ध्यान देऊन चेक करावं की त्यांची पण फॅमिली बसणार असते त्या गाडीत. आता प्रत्येकाच्या घरी गाडी नाहीये, कोणाची पण कोणाची एस टीवाल्यांची फॅमिली बसणार असते. आज याच्यात जर कोण कंडक्टर म्हणा किंवा ड्रायव्हर जळून जर खाक झाला असतं, त्याची बिचारीच्या रस्त्याची फॅमिली उघडी पडली असती, किंवा मी होतो, माझी फॅमिली होती स्वतःची. सगळ्यात लास्ट मी माझी मिसेस उतरवली, सगळ्यात आधी पेशंट.
तुम्ही किती जण होता तुमच्या फॅमिलीतले?
आम्ही आठ, माझी तिघ, आम्ही तिघ जण होतो. माझी दीड वर्षाची मुलगी लहान. माझी मिसेस सगळ्यात लास्ट उतरली, तिच्या आधी मी उतरलोय पॅसेंजर काढून.
साहेब, आत्ता जे अ, मिरजगाव या ठिकाणी सोलापूर डेपोची एक एस टीनं पेट घेतलेला आहे, अ, यामध्ये अनेक नागरिकांचे म्हणजे यामध्ये जेवढे जेवढे नागरिक होते त्या त्यातल्या नागरिकांचं आर्थिक नुकसान सुद्धा झालेलं आहे, जीवितहानी जरी नसली झाली तरी.
बरोबर बरोबर.
त्या संदर्भात काय सांगाल आपण?
आता सध्या तरी वरिष्ठ कार्यालयाचे अधिकारी आलेले आहेत, आपल्या त्या तपास चालू आहे त्याचा. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने आपण जो योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
म्हणजे ह्यांचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे ते मिळून जाईल, म्हणजे मिळून जाईल का?
हो, त्याचा तपास चालूच आहे.
कारण की आगीमध्ये तर आता तपास ज्या प्रकारे आपण म्हणत आहात त्या प्रकारे तर यामध्ये अं, सगळंच खाक झालेलं आहे, यातनं काय निष्पन्न हो- होईल असं तर काय वाटत नाहीये.
हो बरोबर. नाही, तपास झाल्यानंतर सर्व का जे तपासात निष्कर्ष येईल त्याच्यानुसार आपण हे करण्यात येईल सर्व.
आगीचं प्राथमिक कारण काय असेल सर?
आता तरी तुर्तास तपास चालू आहे.
तरी काहीतरी अंदाजे असेल ना.
आता आम्हाला माहिती मिळाल्यानुसार कुठून आग मिळाल्याचं पेट घेतल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ते काय
कारण आता म,
तांत्रिक वायरीचा इश्यू पण असू लेफ्ट साईडला
वय
नाही नाही, यामध्ये साहेब बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत त्या अ, बंद पडक्या एस टी बसेस असतील किंवा अनेक म, दिवसांपासून एस टी बसेसचा प्रॉब्लेम सुरू आहे,
स्टार्टरच्या वायर.
हं.
म्हणजे ठिकठिकाणी एस टी बस बंद पडणं असेल असा प्रॉब्लेम सुरू आहे. आणि मग अशा प्रॉब्लेम्समुळे तरीसुद्धा कुठेतरी एस टी प्रशासनाने किंवा आगारांनी ह्या सर्वच गोष्टींकडे बाबींकडे लक्ष देणं, कुठेतरी त्याला प्राथमिकता देणं गरजेचं असताना सुद्धा कुठं तर तसं दिसून येत नाही.
तरी आपण त्या त्यामध्ये सुधारणा केली जाईल याच्या पुढे पण.
कारण की यामध्ये जसं आ, आ, जे आग प्रतिबंधक ज्या काही गोष्टी पाहिजे होत्या आ- आटोक्यात आणण्यासाठी त्या एस टी बसमध्ये दिसून नाहीत आलेल्या.
अग्निशामकचं यंत्र आहे ना, ते आता बसमध्ये उपलब्ध आहे, तरी तपास करायला त्याचं काय होतं काय नाही, म्हणजे किती व्हॅलिडिटी
हां, बरं, त्याचं आयुष्यमान राहिलं होतं.
नाही नाही, तिथं जिथं आग लागली ना तिथं धुरामुळे ते दिसलंच नाही कोणाला, म्हणजे ते जाणवण्यात बी आलं नाही की बा तिथं आहे म्हणून.
आयुष्यमान वगैरे ते काय नाही. हां, आता त्याच्यात प्रत्येक बसमध्ये आपलं अग्निशामक यंत्र हे ठेवण्यात आलेले असते, तर त्याच्यात बघण्यात येईल काय.
बरं बरं
ते दिसण्यात नाही आला नाही तर तो वापरला असता तरी आग.
साहेब, बस साधारणतः किती वर्षापूर्वीची असेल?
आता ते साधारणतः आता आम्हाला त्याची कल्पना, आता तपास चालूच आहे,
पण ते जुन्याच.
बरोबर.
आता घटना.